ब्राह्मण समाज संघटनेच्या वतीनं आज पोलीस आयुक्तांची भेट घेत मनोज जरांगे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. चिथावणीखोर वक्तव्यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकतो आणि राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येऊ शकतो. त्यामुळे मनोज जरांगे यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
सकल ब्राह्मण समाजाच्या सगळ्या भगिनी इथं आलेलो आहोत आणि येण्यासाठी कारणही तसंच आहे की आम्ही आयुक्त साहेबांना आत्ताच निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाचा विषय आहे. आमचं म्हणणं फक्त एकच आहे, कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला आम्ही विरोध करत नाही आहोत, पण ते आरक्षण जो नेता नेतृत्व करत आहे तो नेता तो आरक्षण मागेल ते द्याल, आमचा त्याला पाठिंबा आहे, त्याच्यात आमचं काहीच म्हणणं नाही. परंतु तो नेता नेतृत्व करत असताना जी भाषा बोलत आहे त्याच्यावर त्यांचा संयम असायला हवा आणि ब्राह्मण जातीबद्दल विशेषतः जे ते बोलत आहेत अपशब्द, त्या अपशब्दाचा आम्ही धिक्कार करतो आणि त्यांच्या त्या वाणीचा आम्ही निषेध करतो. आणि ह्याच्यासाठी दंडात्मक कार्यवाही काहीतरी झाली पाहिजे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे, त्याच्यावर कुठेतरी संयम त्यांनी ठेवला पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि ते विनंतीपूर्वक निवेदन देण्यासाठी आम्ही सगळ्या सकल ब्राह्मण समाजाच्या सर्व भगिनी इथे आलेलो आहोत आणि आयुक्त साहेबांची आत्ता भेट घेतली, त्यांना विनंती केली की कुठेतरी हे संयम ठेवायला तुम्ही कार्यवाही करा, त्यांना सांगा आणि त्यांच्यावरती कंट्रोल ठेवा, हे सांगण्यासाठी, ही विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि मी निश्चितपणे ह्याचा विचार करून त्यांच्यावर कारवाई करेल, कंट्रोल ठेवण्याचा नक्की त्याच्या कारवाई करेल, हे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. पहा, देवेंद्र फडणवीस जे आहेत ते मुळात ब्राह्मण आहेत हे आपल्याला माहिती आहे, बरोबर आहे. पण आज काय की ते एका पदावरती आहे, ते संविधानात्मक पद आहे, हां, तर मग आम्ही समाज म्हणून त्यांच्या पाठीशी आलो आणि आम्हाला आमचं शेवटी आम्ही त्या समाजाचे आहोत ना, त्याच्याबद्दल आमचं म्हणणं आहे. ते ते नेतृत्व करतायत, ते आरक्षण घेताय, घ्या, चांगली गोष्ट आहे, गोरगरिबांना मिळायला पाहिजे, त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही कोणत्याच ह्याच्याबद्दल.
आमचंच नाही, कुठल्या समाजाबद्दल बोलायला नाही पाहिजे.
फक्त ते जे अपशब्द ब्राह्मणाचं वापरतायत ना ते फक्त त्यांनी टाळावेत.
झालं झालं ताई?
ब्राह्मण काय कुठल्या समाजाबद्दल
आणि हां.
ऐका, महिला शक्तीतर्फे हे निवेदन आज देण्या ये हे निवेदन आज देण्यात आलेलं आहे.
बोलायला.
आरक्षण इतक्या दिवसापासून चालू आहे, कुठेही काही नव्हतं, शांततेत चालू होतं. तुम्ही तुमच्या मागण्या ठेवू शकतात, सरकारला त्या पूर्ण करायच्या नाही करायच्या तो पार्ट ऑफ सरकार आहे. परंतु जातीवाचक सारखं सारखं एका जातीला, विशेष जातीला टार्गेट करून बोलणं किंवा आता एका महाशयांनी तर तीन मिनिटात तीन तासात काय मॅगी वाटली का? समाज समाज आहे, तो कोणताही असो, समाजांच्या भावनांचा आदर केला पाहिजे. आणि आपला भारत देश कुठे चाललाय? आज जग भारताकडे एक उंचावर चालणाऱ्या देशाकडे बघत आहे आणि आम्ही भाऊ भाऊ एकमेक एकमेकांमध्ये भांडायचं का? काय मराठा समाज वेगळा आहे का? ब्राह्मण समाज वेगळा आहे का? अहो, आम्ही सर्व भारतीय आहे आणि आमच्या एका भावाला जर काही मिळतं आहे तर आमचा त्याला विरोध नव्हताच. पण जर तुम्ही तुमची लँग्वेज, तुमची भाषा, आता ते आहे उपमुख्यमंत्री, त्या खुर्चीला तुम्ही सांगा, ते गृहमंत्री आहे त्यांना तुम्ही तुमच्या मागण्या द्या, पण त्यांच्या जातीवर जाऊ नका, कारण ते एका जातीचं प्रतिनिधित्व करत आहे, ते त्यांच्या बुद्धिमत्तेने तिथपर्यंत पोहोचलेले आहे. तुम्हाला बोलायचं तुम्ही त्या चेअरला, आम्हाला तुम्ही आजपर्यंत आरक्षणाबद्दल बोलत होते, आम्ही कधीही कुठे येऊन एक ब्र सुद्धा काढलेला नाही.